इगतपुरीत बहुसंख्य असलेल्या मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून आरक्षण न देता वेगळं आरक्षण द्यावं, ओबीसीमध्ये होऊ घातलेली घुसखोरी थांबवावी, अन्यथा तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल. या मागणीसाठी समता परिषद, बारा बलुतेदार संघ तसंच सकल ओबीसी बांधव यांच्या वतीनं तहसीलदार इगतपुरी यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी शिवा काळे, यशवंत दळवी, सिद्धार्थ भामरे, नारायण वळकंदे, बाळासाहेब धुमाळ, सुरेश सूर्यवंशी, अनिल भोपे, संतोष कडू, जितेंद्र भोर, सुमित बोधक, मच्छिंद्र भगत, विक्रम दुभाषे, बाळू मसने, अविनाश झावरे, संतोष खंडागळे, शंकर चव्हाण, संतोष आंबेकर, अजय काशीकर, प्रमोद साळवे, चंद्रकांत आडोळे, रवींद्र तारडे, जगदीश आवाली, सुभाष जाखेरे, मच्छिंद्र बिडवे, संदीप चव्हाण आदींसह ओबीसी बांधव उपस्थित होते.
गेल्या 4-5 दिवसापासून जे मराठी समाजाचं आंदोलन चालू आहे मुंबई येथे, आज त्यांचा जो आरक्षणाचा विषय आहे, त्या मराठाला समाजाला आरक्षण मिळावा त्याबद्दल आमच्या ओबीसी समाजाचं कुठलंही दुमत नाही. परंतु आरक्षण देताना सरकारने ओबीसी कोट्यातून न देता, ओबीसी आरक्षणावर धक्का न लावता त्यांना आरक्षण द्यावं, हीच भूमिका आज सर्व ओबीसी बांधवांकडून आहे. याच्या आधी पण होती. हे असंच मी या आज जे काही इगतपुरी तहसीलला निवेदन देण्यात आलं त्याबद्दल तहसीलदार साहेबांना सुद्धा हेच आम्ही सांगितलं की मराठा समाजाला आरक्षण देताना स्वतंत्र आरक्षण द्यावं, ओबीसी आरक्षणाला कुठेही धक्का लागू नये, हीच आमची विनंती. त्याबद्दल आज आम्ही इगतपुरी तहसीलला निवेदन दिलेलं आहे.
सुमित बोधक, news 7 मराठी, इगतपुरी.